देतो ना, थांब.
आता करूच नको ना, आपलंच करा. पाय बरं किती खराब झाली. सुरी तर नाच चालली, हातानच होती का नाही बरं? का कापूनच होती सुरी? पिल्ल्या, ए पिल्ल्या, तू का खा लागला ना? तू का खा लागला? तू का खा लागला? तू खा लागला काय? काय खा लागला तू? तू काय खा लागली? हो पिल्ल्या, तू काय खा लागला? तू काय खा लागला? काय खा लागला तू? काय मग असं घेतो आहे, कापतो, हे नाही करत, कापले जायला काय नाही. बाबू, हे बाबू, तू काय खा लागली? का खा लागली तू? काय बाबा, आताच कशी पाठ उक्ती झाली मी रात्री चांगली नव्हती.
तू काय खाणार मा? हॅलो बहीण, गावाकडे गेलती, तब्येत नाही बरोबर, त्याच्यामुळे मी लाईव्हला आली नव्हती. लाईक करा, कमेंट करा. चला म्हणलं आता तरी जा म्हणलं, किती दिवस झाले आले नाही, त्याच्यामुळं करमेना काय नाही. म्हणलं चला बा जावा. माय तो आणला चाकू, त्यांना तसा फसलो, हे आणला हे बी तसाच. तिलाच पाय गाडी बरं. काय पिल्ल्या काय नाही बरं, हे पाहिजेच नाही का रे बा? तू का खाना गळा मा?
जय भीम.
हां,
जय भीम.
जय भीम.
निळा पाखरू जय भीम.
हां,
निळा पाखरू जय भीम.
जय भीम. नमो बुद्धाय. माझी ताई आहेत का माझे भाऊ आहेत ते
हो.
कम कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. लेडीची दादा आली नाही.
काय करत आहात?
हां, काय नाही, कांद्याची पात कापत आहे भाजी बनवण्यासाठी, भाजी बनवायची, त्याच्यामुळं कांद्याची काप पात कापली की डाळीत मस्त होती.
काय करत आहात?
जाम दुखायला आता चला म्हणलं जाऊ द्या. बहीण भावाला लई बोलली नाही मी, त्याच्यामुळं. हां, हो मा, हो.
मुगाची डाळीत छान होतो भुईमुगाची पाथी. कोणाला कोणाला आवडते पात कांद्याची, कमेंट करून सांगा. माय बाई, ही बी वाप चालली माझ्या डोळ्यात. मान काय
हम्म.
ती ना.
हो. सर्वांना सांगत आहे जे कोण लाईव्हला आहे. सर्वांना सांगत आहे जे कोण लाईव्हला आहे. म्हणजे काय मला कळालं नाही. कळलं ते म्हणते सर्वांना सांगितलं आहे जे कोण लाईव्हला आलं आहे. असं म्हणते, मग काय कळलं नाही ते.
काय आहे भावांनो, काय ते आहे तुम्ही पाठवलं ते क कळच नाही म्हणलं. ते मागले पाठवलं तुम्ही, ते कळच ना काय पाठवलं ते. मला कळच ना ते काय आहे तर काय नाही. आता कसं चौदा एप्रिल आले ना, त्याच्यामुळं आता घराची साफसफाई सांगा मला दुखणं आले. ते साफसफाई काय नाही, नवं घर घेतलेलं आहे, त्यात काय तेवढं नाही, पण तेच ना. आम्ही तशी नाशिकमध्ये आहे आम्ही, पण आम्ही तरी पण वर्गणी दिली आहे. वर्गणी आले वर्गणी मागायला, मी दिलेली आहे. कसं गावाकडे तरी देणं देऊ लागलो ना आपण, मग आपण इथं पण द्यायचे आपल्याला. आपल्याला बाप कुठे तरी आहेच ना, त्याच्यामुळं नाशिकमध्ये पण आम्ही दिली वर्गणी. बाबासाठी आहे ना, आमच्या गावाकडे पण घेतलेली नाही गेल्या वर्षी.
म्हणले नको यायची घ्यायला, घेतली नाही. पण आम्ही घ्या म्हणलं, घेतली नाही. आमच्या संग जराशी तक्रार केली त्यानं तर घेतली नाही. बाबाच्या मग असं मग म्हणणं आलं होतं की तक्रार झाल्या, बाबा काय मधात भांडायला आले होते का आपल्याला, तुम्हाला का मला? तुम्ही ते ते वर्गणीसाठी माझ्या घरात माझ्या घरी कुत्रं धाडायचं होतं, मी वर्गणी देणार होती, दिली नाही. मग मी रुपये पण नव्हतो, पण इथे एवढा आनंद झाला की घरपोच बाबांनी माझ्या घरी धाडले की जा वर्गणी घेऊन ये तिथून. तर नाशिकमध्ये वर्गणी घेतली, इथली खूप आनंद झाला. माझ्या बाबांनी माझ्या घरी पाठवलं वर्गणी मागायसाठी, एवढा आनंद झाला ना. गेल्या वर्षी घेतले नाही ना, तर दुःखी पण झालं होतं. पण माझ्या बाबांनी मी इथं नाशिकमध्ये आले ना, तर इथं माझी वर्गणी मागायला घर पोच आले, ते पण माहिती नसून घर कोणाचं घर आहे ते, म्हणजे पाहिलं असं ना, बाहेर गाडी पाहिली असं ना, पत्रकार म्हणून नाव आहे त्याच्यावर. तर मग त्यांनी गाडी पाहिली, मग कोणतरी बाबा इतके इतक्या ह्याच्यातनी यायचं घर आहे.
पैसे तशी
मग आले, हो ताई आल्या होत्या. मग त्या बोलल्या, हाच का पत्रकार, पत्रकारचं घर हाच का? बेल वाजवली होती. आम्ही बोललो हो. मग तुम्ही वर्गणी देणार का बाबासाठी? आपल्याला काहीतरी कार्य करायचं बाबासाहेबाचं, म्हणजे सोटा सोसायटीत. ते म्हणलं बापरे, म्हणलं तुम्ही मागायला आले का? इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. म्हणा तुम्हाला एवढा आनंद झाला. म्हणलं हा, गेल्या वर्षी मग आमची वर्गणी घेतली ना, मग दुःख मन होतं. म्हणलं बाबाला म्हणलं माझ्या घरी घर पोहोच म्हणलं धांड वर्गणी मागायसाठी. तर म्हणलं वर्गणीसाठी मी नाराजी काहीच नाही करणार म्हणलं, घरी पण नव्हती करत मी नाराजी. किती पण पैसे म्हणलं ना तर मी द्यायची, म्हणजे काऊन की बाबांना आपल्याला या पात्राला आणलं ना, आपण जातीतले हे मातीतले जातीत आलो ना, त्याच्यामुळं. पहा बरं एवढी उरली पात नाही ना, एवढी जाम झाली, नाही तर काल कशी होती?
घेते चांगली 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 थोडी थोडी.
हां घेऊ का अशी?
आहे ना, आहे.
सगळे गॅस चालू नाही बाई,
हा.
नाहीतर आपण बसायची इकडं, गॅस राहत चालू.
कांदा घे मग, कांदा ते नाही खाऊ, कांदा घे.
दे.
चांगला पण देणे, कांदा बारीक साईज देणे, यो दुसरा यो.
हो.
दमा कांदा दमा खा मग खा खा मग खा ना कांदा. कांदा खावा बाळा, कांदा खावा.
तिखटातले पाहिजे होते कुठे मस्त कांदा लावला आता कोणी.
पण ते तिकटातले
मला आवडते कांदा. काल लागला होता जीव कुठं, तिथं गाडी नव्हती का थांबली, तिथं वावर होतं.
कांद्यात मी नाही गड्या पाहिला. एखादी करत होती मग तिकटातले, मग मी खात होती तिकटातले नाही. मग
भूक लागली होती मग पोट थोडं झालं म्हणलं बापा काय नाही.
पोटाला बोंडरी आली, काय करतात ते हे मला
हे काय हिरवी मिरची लावली मग पण चरमट
कोणाला ते आवडतच नाही तसं.
घेणं बघून खाईन भेट नाही तर
नको माया, मी खातच नाही. मी काय केलं खात नाही काय.
लोक येतात मग जेवण लोक येतात जेवण जास्त.
हां नको, जेवतच नाही.
खात नाही
खाऊन घे बाळा, खाऊन घे, खाऊन घे.
दपट
तू खा मा, तू खा, खा मा कांदा खाय ना.
मरणार.
मग काय नाही, तो हे झालं का नाही जरा सकाळच्या करून घ्यायचं. कशाने नेतं बाबा, बाबा कशाने नेतं. हा बरं, रात्री तू कशी झाली आता हिरवगार होती का नाही रात्री?
काय जर्सी लय मोठी येत आहे.
नको मग का खातच नाही.
जाण करतं का मग?
माझी असते ते करत होती. मरणाचं तोंडात नाही, तोंडात बो कसं काय बोंडरी आल्या झालं.
मग खायचं.
हो हो. दर्शन शेंग खाते का?
नको त्या म्हटलं होता. किती आहे म्हणता पोंगा? काय दे म्हणता? आवड मला.
जरा त्यासाठी कोण ठेवू का? त्यासाठी कोण ठेवतो ना? काय मी खातो, मी खातोय.
आणि मला
आलं काय? काय आलं?
एक भावलं पाठवलं बस, एक भावलं
हा आवडलं पाठवलं. ते आमच्या जवळ आहे भावले, आमच्या जवळ भावले पाठवले, आमच्याजवळ भावले <laughs> हे मोकळं भावले.
डबल भावलंच पाठवलं, दिल पाठवला हासरा.
हा दे आमच्याजवळ भावले. हे बा आमचं भावलं. बाबा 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 कर मग, बाबा कर, बाबा कर, बाबा कर.
तकडे हात पोंगा.
ए बा बाबा म्हणत ना का मग तुम्ही चालली बरं दुकानात, कर मग, कर कर बाबा कर, कर मग तुम्ही
एकच हात
कर मग असं बाय बाय. ने तुला न्यायचं नाही का? हां न्यायचं नाही का? दुकानात चालली मी. हां चालली मी, जातो मी, चालली चालली मी आता, चालली रे, चालली मी दुकानावर. हा चालली मी दुकानावर. बाय बाय कर मग, बाय बाय कर मग, बाय बाय कर मग असं तो. हा तुला न्यायचं का? जाऊ दे मग, नाही नाही जाऊ दे रे, चालेल मग तुला देत नाही नाही.
बेला गेला,
हा
बेल्या गेला म्हणतो बेल्या.
गेलं ते
नवीन कोणी कोणतरी, नवीन कोणतरी
ए बेलिया, ए बेलिया, अरे बेलिया इकडे, अरे बेलिया इकडे, अरे पळ पळ पळ, आपण चाललो, पळ बेल्या, पळ बेल्या, पळ बे बेल्या पळ. धर पाय सोले, इकडे पाय, इकडे पाय, हे पाय, हे पाय सोले, हे धर धर. हा पाय हे पाय, हे पाय, पाय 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 पाहिजे का तुली? हाय मग मी चालली बरं, चालले मी. धर धर सोले. ए बेल्या, बेल्या धर ना.
गेला.
जा मग आम्ही चाललो, आम्ही नाही देत तुले आम्ही चल.
मला कोण नाही राहिलं आता, एकलीच हाव.
हा
गेले सगळे, एकलीच हाव.
कोण वर्ष नाही
मी एकलीच हाव.
ते राव त्याला काय किती किती घेता त्याला? घे रे, घे.
हे माझ्या बारकाने मी ते ठेवला होता कशाला फ्रीज जर असलं तर किती चांगलं राहते बरं हे सगळं हे.
हम्म.
आणि तो म्हणते ना माय त्या लाईटले जळत असं का नाही
हम्म.
इकडं ना इकडं हे घे. हं. धर.
मामा घोडा आणायचं ध्यान येते.
हा
घोडा आणायचं.
इथं मेंदा ना पुढच्या वर्षी ना तिथे नाही जात मग पैसे राहतात. मीठ टाकलं होतं का शालू कुटक्या? मीठ टाकलं होतं कुटक्या?
हो.
पाहते.
बाबांची बाबांची
गोड आहेत का पुन्हा?
हा.
का देते दोन तीन
दोन तीनच येते काय
बघून नाही देत का मला दिसते ना
काय होते मग?
नाही देते परत ते.
धर. हं. धर.
हिरवी मिरची घे, लसूण घे, चांगलं लागतं तर वर हो, हिरवी मिरची कवळी घे ना आणि लसूण कांदा घे. हं. खमक पण पडते मिरची. लसूण गोळ आणायचं ध्यान देतो मी गेली की आणतो. त्या पोराची जावळाला केली की ठेवले असेल खुडून तर म्हणे तुमच्या नावाची खुडून ठेवतो म्हणे.
कोणी म्हणलं?
आमच्या भाषेत
कोण म्हणे?
महिना पवली बी म्हणे मामी आम्ही खुडून ठेवली म्हणे भाजी. तेव्हा त्या कुठं जाताना हरभरे भाजी होती का नाही हिरवी, तेव्हा मला फोन करत जातं.
हं.
मी म्हणलं मा बी जीव लागला तुमच्या पोट फुगतील तर म्हणे खुडून आम्ही वाळून ठेवून देतो मग तुमच्यासाठी.
दे ना. मग पुढच्या वर्षी काय नाही, इथं नाही, मी पंचायला कुठं जाणार आणि तिथं भाजी करतो.
हं. त्याला भर दिली मग तरी पण झाली एवढी.
तुला भाजी येतेच किती
चोळून चाळून मग तिथून आणतो.
तरी बी.
तिने लय मोठी दिली, लय मोठी नुडूस दिली, जेवढी दिली तेवढी काय जाणू.
हम्म, धर. हम्म.
हेड हेड आई
धर धर
गरम झाली मै बोचरी.
धर. हम्म. धर बरं झालं.
त्या पोराला जाळं गिळाचं वाप गिप तर नाही लागेल आहे.
दुखलं असतं त्याला.
लंड असेल ना ते मग. एक दिवस मी काय केलं, लुंजी टाकली, मग मी गेली पीठ घ्यायला तिकडं.
हम्म.
त्यानं काय केलं, त्या आंब्याच्या दोन फोडी राहिल्या त्या खाली पडेल, त्यानं त्यात नेऊन टाकले त्या आणि त्यात बोट घातलं. म्हणून तो वाघ घेऊन आले आता.
<laughs>
म्हणून म्हणतो गॅसवरी पाहिजे चांगला किचन ओटा. आता काही दिवसांनी पोराला कळते की असं बटन फिरवावं लागते गड्या, तिकून असं चालू करावं लागते.
धर धर रे. हां, धर रे.
धर ना.
नाही.
धर ना.
नाही.
धर.
नाही.
धर. हं.
या दुकानात दोन दोन वाटेपणीच आहे का ना? चाची चाची चाची.
चची चची चची. किती आले?
एक जणीने ते बी मी खावते.
करू का बंद?
बंद करणं, बंद झालं ना.
किती करता झाला असेल?
किती लोक नसले की काढून टाकायचं.